हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. चला तर आपली व्हिडिओला सुरुवात झाली आणि तुम्ही बघता इकडे ढग किती भरून आलेले आहे आणि सकाळचा पाऊस चालू होता. पाऊस म्हणजे भुरभुर चालू होती, खूप गारवा होता, जसं काही हिवाळाच आहे असं वातावरण आहे सध्या. आणि ऋतुताई अमोल भाऊ घरी आले होते, त्यानंतर आम्ही भरपूर गप्पा मारल्या. मग मी इथे चहा ठेवला आहे आणि दोन प्रकारचा चहा ठेवले, तुम्ही बघता, एक दुधाचा आहे आणि एक सर्दीसाठीचा आहे, कारण ऋतुताईंना मला सर्दी होती, दोघींसाठी असा आयुर्वेदिक थोडा चहा बनवला, आलं, त्यानंतर लवंग, दालचिनी वगैरे, तुळस वगैरे सगळं काही टाकून. तर या सगळेजण मस्त चहा प्यायला आमच्यासोबत. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा, खूप दिवसांनी आता दोघींनी सुरुवात केली आहे, कारण तिकडं असल्यामुळं मी तिकडचा व्हिडिओ घेतला आणि पूजाने घरी घेतला.
हा.
आणि आम्ही सकाळीच आलो आज आणि मस्त फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आणि आता बसलो निवांत.
<laughs> गप्पा मारत.
आणि मिस्टरांचं चाललंय काय वस्तू आणलाय त्या दाखवायच्या, म्हटलं चला आपण पण बघणार आहे तर सगळ्यांसोबत सगळ्यांना पण दाखवू काय काय वस्तू घेतल्या.
हा. म्हणजे आम्ही निवांत बघणार होतो, पण एक्साइटमेंटच इतकी ना की काय काय आणलंय काय काय नाही आम्हाला बघायचं.
मला पहिले मम्मीला दाखवायचंय,
आमच्यापेक्षा मिस्टरांना जास्त एक्साइटमेंट आहे.
हा.
पहिले मला मम्मीला दाखवायचं काय काय आणलं काय नाही, त्याच्यामुळं एक्साइटमेंट नंतर निघून जाते मग.
हा,
हा, त्यामुळे आता
तिथं पण थोडे व्हिडिओ घेतले, पण असं डिटेलमध्ये नाही घेता आले कारण खूप गर्दी होती आणि प्रत्येक याचा एक एक व्हिडिओ घेणं शक्य नव्हतं.
हम्म.
म्हटलं मग घरी गेलं का निवांत दाखवू आम्ही तुम्हाला. तर आता तेच म्हणजे काय काय खरेदी केली घरच्यांसाठी, देवीसाठी, तर ते दाखवतो.
हम्म.
तर चला.
तर चला तुम्ही पण बघा आम्ही काय काय घेऊन आलोय. आम्ही म्हणजे ताई काय, ताईंनी काय
हा,
आम्हीच
आम्हीच
काय आणलंय, आम्हीच काय काय आणलंय, कोणाकोणासाठी काय काय आणलंय ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल.
हा हा आम्हाला हा 2 मिनिटं.
सांगते त्याच्या काळ्या बॅगेतच ठेव
मला महालक्ष्मीच्या इथे गजरा आणि नारळ भेटलं होतं ओटी.
ओटीमध्ये प्रसाद म्हणून.
हा, आम्ही ओटी प्रसाद म्हणून त्यांनी नारळ आणि गजरा दिला होता.
ठेव मग देवघरात ठेव मग.
हा, तिथंच ठेवायचंय. आणि महालक्ष्मीचं कुंकू पण आणलंय.
लाव बरं का तो गजरा.
हा, बॅग मध्ये पण आहे ना.
मग दाखव मिक्स करतो
काय त्याच्यात?
काय नाही, कपडे अर्धे आणि खाली
तिकडे.
चल. छान आहे हो ही मूर्ती. एवढं कोणाला आणल्या?
एवढ्या एवढ्या
सगळ्यांनी फोनवरती ऑर्डर दिल्या होत्या, ज्यांनी ज्यांनी ऑर्डर दिल्या त्यांच्या आणल्या आम्ही.
नाही, ऑर्डर म्हणून नाही, असं प्रसादासोबत.
प्रसाद नाही, ऑर्डरच होत्या.
हा, ऑर्डरच होत्या.
हम्म.
याच्यात लय छान आणलंय गणपतीला.
काय आणलं?
आसन छोट छोट आसन आहे. अगं काचीचं आणायला काय नाही, पण आहे ना ते फुटून जात आणि आपल्याकडं.
हा, मग इतकं तुम्ही ट्रेनने गेले होते आणि इतकं आणता पण येणार ना दोघांना.
हा, आणि आणता पण नाही. पिशव्या पाहिजे किती झालं होतं.
पिशव्या किती झाल्या आणि अजून
हम्म.
हे
हे हे आणलं बघा दरवाजाला लावायला.
हा, सुंदर आहे, शुभ चिन्ह आहे देवाचे.
थांबा, मी लगेच लावतो.
<laughs> एक्साइटमेंट लेवलची
हे तोरण छान आणलं बरं, तोरण बरं झालं आवडलं
एक्साइटमेंट लई लई.
डायरेक्ट हेच नाहीये.
बरं का पूजा,
हा
हा.
हे तोरण बरं झालं आणलं.
हा, हे तोरण लय छान आहे. पानांचं आहे, देवघराला लावायला, देवघराला लावायला, देवघराला लावायला छान आहे ना.
हे आपल्या गाडीला लाव एक बरं का अमोल, पप्पाला लय हाऊस होती हे लावायची कार्यक्रम. हा,
म्हटलं आता गौरी गणपती तर आता सगळं आवरायला काढायचंच आहे, मग सगळं आवरलं का म्हटलं देवघराला लावू.
हा, देवघराला छान दिसेल आणि असं आंब्याच्या पानासारखं पान दिसतंय ना.
हा, छान आहे आणि हलतंय बघ ना.
हे बघ इथं पण छान दिसेल इथं लावायला
हा, तिथे पण लावू, कुठे पण लावते.
गणपती बसल्यावर.
हम्म.
हे लय म्हणजे स्वस्तात भेटलं, 50ला दोन भेटले आम्हाला.
हो,
छान भेटले.
छान भेटलं.
छान भेटले.
आणि हा हे पण आहे ना वाजवायला. अरे तिथं असं वाटत होतं काय घेऊ काय नाही, हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का हे घेऊ.
सगळ्यात जास्त मला आवडणारी गोष्ट भेटली ना ती म्हणजे ही.
हा, म्हणजे एक दोनच दुकानात होत आहे ना ते
काय
एक एक एकच दुकानात होती ती.
काय
आसन.
हा, आसन किती छान.
किती छान आहे गणपतीला, छोट्या गणपती बाप्पाला ठेवायला
गणपती बाप्पाला, छोट्या गणपती बाप्पाला ठेवायला.
हा, खरंच छान.
हम्म.
मोठं नव्हतं काय त्याच्यात?
छान आहे ना. आपला गणपती छोटा राहतो ना, मग ते मोठ्या ठेवण्यापेक्षा, आणि लाकडी वरतून मस्त.
कशाला छोटा ना ग, लाकडी पूर्ण ते.
हा.
आणि एका याच्यामध्ये बनवलं होतं त्यांनी लाकडामध्ये, त्यांनी सांगितलं ते हा पूर्ण पाठ
हम्म.
हा, पूर्ण लाकडाचं आहे.
नाही, याच्यात मोठं नाही भेटत का?
मोठं होतं, पण मग आपली गणपतीची मूर्ती एवढीच आहे ना, मग ते जास्त मोठं घेऊन काय
मोठा पण होता, एवढा होता.
हा, नाही समजा आपली
उपयोग. एकदम रेखीव भेटलं ते.
हम्म.
आणि कट.
ते
ह्या मूर्त्या पण हा ना.
खूप काय काय घेऊन आलाय ताई.
ज्यांनी फोन केला, ज्यांनी सांगितलं आम्हाला हे हे घेऊन या, आम्ही त्यांच्याकरता हे घेऊन आलो भाऊ असं.
हे बघ मूर्ती पण किती छान आहे.
हम्म.
मूर्ती पण एकदम मस्त आहे,
पाच आणल्या, हे पाच आणल्या आणि त्या पाच आणल्या. वेगवेगळ्या ह्या दोन व्हाईट आहे.
हम्म. छान आहे.
एकदम मस्त फायबर मध्ये पूर्ण.
हम्म.
आणि एवढं लांब आली ती, पडली नाही, तुटली नाही, आम्ही एकदम जपून आणलंय.
आम्ही पॅक करून आणलं बॅग मध्ये, कपड्यामध्ये. हे दोन हार.
सगळं असं नाही का तिरुपती बालाजी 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 दिसतंय.
हा, बालाजी बालाजी. हे बघ, हे दोन हार, एक मी घेतला होता आणि एक तुला घेतला होता.
व्यंकटरमणा गोविंदा.
म्हटलं व्हाईट दो एक सारखे घेण्यापेक्षा वेगवेगळं कधी पण घालता येतं.
हम्म.
घालता येतं बरं ना.
हा, म्हणजे एकमेकींचा पण घालता येईल असं.
माझ्याकडे पण एक पिंक कलरचा आहे.
हा, आणि मम्मींनी पण आणले ना, म्हटलं मग जो पिंक कलर आहे मग हे एक व्हाईट आणि एक व्हाईट रेड घेऊ.
हा.
हा मी घातला होता आणि हा नंतर घेतला होता.
हम्म.
देवघराला आणायला जायला.
पानांचं.
तिकडे तोरण लय भारी भारी होते, पण आम्हाला नेमकं टाइम नाही भेटला नीट खरेदी करायला. काही ठिकाणी रेट कमी, काही ठिकाणी जास्त सांगायचे. म्हटलं घेऊ घेऊ पुढं घेऊ पुढं घेऊ.
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं सांगायचं.
आम्हाला वाटलं खाली भेटल, पण
हम्म.
काय नाही, मी आणलेले ना आहे आपल्याकडे तसं तोरण.
ट्रेनच्या गडबडीमुळे भेटलंच नाही.
हे देवघराला लावू आपण.
हे लाडूचे प्रसाद आणले सगळ्यांना.
हम्म.
ना
सगळे लाडू घेतले होते, पण ते काय बॅगमध्ये ठेवून ते चुरा झाला, ते एकदम सॉफ्ट राहतात ना, असे हातात घेतले तरी हे होऊन जातात.
हम्म. हम्म.
12-13 आणले होते ना.
वास खूप छान येतोय पण
हो,
हे अगं तिथं
प्रसादाचा.
तिकडं असा वास यायचा, बापरे बापरे, एक नंबर.
लाडू वास एवढा भारी वास येतो.
हम्म.
जाताना तिथं हे येतं.
परत
अरे
जाऊ दे.
लक्षात नाही येते.
त्याला आवडतो, त्याच्यासाठी एक लाडू सेपरेट ठेव.
ऋतूनी तिच्या भावाकरता, ऋतू करता, आणि हे मी घेतलं एक पूजाला आणि एक ऋतूला, नजर नको लागू म्हणून.
हम्म. <laughs>
मला नाही तिथंच घालती का तिथं, म्हटलं आता नको हाय पायात माझ्या.
धर, तुला एक,
आम्ही असं लय बघत होती
हे बघ, हे इवी लाईचं
तुला एक.
याला गेली तेव्हा पूजा.
घेतलंय. इवी लाई छान आहे ना,
हम्म.
लगेच घालायचं.
काळा धागा पायात बांधण्यासाठी. असं हे ना पैंजण सारखं आहे बघा,
हा,
हा,
याला घुंगरू आहे तर वाजतं पण ते छान एका पायात घालायला.
आणि याला हे पण अडकवायला छान आहे, एका पायात घालायला.
त्यालाच काय कर, दोरा बांधून घे.
आता आहे ना, हे असे छोटे पाकिट आणू, प्रत्येकाला प्रसाद ज्यांना ज्यांना द्यायचे ना ते त्यांना देऊन टाकू.
हा, प्रसाद देऊ
हम्म.
पॅकेटमध्येच
कडे बघा किती छान आहे.
पूर्ण तेल सोक केलं का या पिशवीने?
तेल नसतं काही
ना मग तूप आहे
ओम आहे ह्या
तुपाचा.
तूप.
तूप तूप.
कड्यांवर छान आहे, हेवी पण आहे, चमक पण छान आहे.
हो.
हे मी लय बघत होती याला बरं का, कामाख्या देवीला आणि त्याला ते दिसलंच नव्हतं.
ही कुंकू महालक्ष्मी कोल्हापूरवरून कुंकू घेतलंय. म्हटलं प्रसादासोबत थोडं थोडं देऊ, आणि हे आपल्याला पण घेतलं. आता महालक्ष्मी बसतील त्यावेळेस त्या कुंकवामध्ये टाकायला मिक्स करून, आणि सुहासिनींना पण लावायला कामात
हम्म.
हे पण आपले ही जी
येईल.
हम्म.
घरातली मोठी हिची स्माईल पाहिजे किती भारी वाटते,
<laughs>
सगळ्या स्माईल आहे.
एकदम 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 स्माइली एकदम.
हा, ही थोडी डिफरंट आहे, याला वरती टिळा
आपल्याकडे दोन दोन बालाजी झाले आता.
उंच आहे ही, थोडी मोठी आहे ही, थोडी आपल्याला आणली घरामध्ये, आपला हॉल थोडा मोठा होता ना त्याच्यामुळं तो देत नव्हता ही त्याच्यासोबत मी भांडून घेतली त्याच्याकडून.
वगैरे नाहीये. हा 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 हा. हा, ती वेगळी होती म्हणून. <laughs>
तो नाही, ही मोठी आहे, सेम साईज आहे, अलग डिफरन्स प्राइस आहे.
सेम साईज.
अगं ती मूर्त होती आता.
हे बघ इथं पण आहे बघ देवी.
हम्म.
गाडीला लावायला आणलंय टिळा बालाजीचा.
छान आहे ना गाडीला वगैरे लावायला.
आपल्या एक गाडीला लावू ना.
हम्म.
खूप वस्तू अगं, इतकं वस्तू घेऊशी वाटत होत्या, पण असं झालं आणायला इतका दोघच जण, त्याचं सामान इतकं झालं तरी त्यापेक्षा भरपूर झालंय.
पप्पाला लई येड होतं बरं का बालाजीचं. पप्पानी आपली गाडी घेतली तेव्हाच बालाजीचं चित्र टाकेले.
अजून या दोन डब्यात आपली ज्वेलरी आहे.
आपल्या गल्ल्यात सुद्धा पप्पानी बालाजीचा फोटो लावले कधीच गल्ल्यात, जेव्हा पहिले
<laughs>
हा हा,
दुकान लावेल होतं.
लगेच लगेच घालायला सुरुवात पूजाची बुवा.
<laughs> मग त्याच्यासाठीच तर आणलंय ना.
तू पण घालून घे गल्यात.
मला वाटलं गणूला दाखवाल मग घालती का काय.
नाही, आता गणूला घालून झाल्यावर दाखवणार आहे.
नाही, पहिले मला वाटलं गणूला नजर नको लागू म्हणून ती गणूला घालल.
नाही, त्यांच्यासाठी हे काय सगळ्यांना आणलंय.
त्यांच्यासाठी आणलंय ना दुसरं. आता या लेडीज नाही घालू शकत नाही तर खरंच आधी त्यांनाच दिला असता.
हा, हे यांनीच घेतले दोघींना, म्हणे बरं तुमच्या दोघींना कामात येतील.
हा इविल I पण आहे त्याच्या हातातला पण होतं.
दे मला दे.
हम्म.
आणि हे दे मम्मीला याच्यातलं एक.
सोड तर तुला एक घे मला एक.
म्हटलं याच्यातले प्रसादासोबत एक एक देता येईल सगळ्यांना.
मी ना गाठ गाठ सोडावी लागल.
हा गाठ सोडायची त्याची, सोडली का मग घाला एक एक.
मग निघतील गर्दी गर्दी होईल.
दे.
तू लगेच पायात बांधून घे अमोल दादा.
आणि ह्या दोन बॉक्स मध्ये ना ज्वेलरी आणली आहे, काही आमच्यासाठी आणि काही देवीसाठी आणली आहे.
हम्म.
आता हे काढतो. सगळी ज्वेलरी कोल्हापूरवरूनच घेतली, म्हणजे छान पडली. आणि कारण आता तिकडं चालूच आहे ना ग आपलं श्रावण, स्वस्तच भेटती.
तिकडे स्वस्तच भेटते देवीच्या ठिकाणी.
ह्या बांगड्या तर लय स्वस्त भेटल्या माहिती का, म्हणजे असं आणलं मी त्या, म्हटलं बरं किती रुपयाला माहिती का, 100 रुपयाला 10 होत्या.
मी काल हिला फोनमधूनच सांग.
आईला हात आहे पण माझं नाही बसत, म्हटलं बरं आहे.
मम्मीला बसेल ना?
मम्मीला बसेल.
बसेल का तुम्हाला?
बघ बरं.
पूजाला बसेल ना.
हे काय दोन आहे ना,
नाही, तुला बसेल ना. भारी ना मम्मी, ते हातातले ते कड्यापेक्षा ते गोल्डन
एक एक कडं
हा, खूप
भारी दिसते.
घालायला बरं आहे ना. धर एक एक
मोठे आहे.
हा कधी बांगड्या का हातात नसल्या कुठं जायचं असलं
मग
हा
का.
नाही, आताच घालून घ्या ना ती.
घालून घ्या ना, काय नाही.
एवढी ए किती भारी बसली मम्मी
हा
छान आहे,
उलट.
छान बसते.
राहू दे.
छान बसली का मम्मी?
छान बसली तुम्हाला ती.
तुला राहू दे आता, घाल हातात ती.
नाही याच्या देवी बसली का आपल्या घरात नसलं काय नसलं का मी जात नाही बांगड्या भरायला ना, मग तेव्हा घालेल.
हो
हा, ते गोल्डन कलरचं निघून जाईल परत.
<laughs> हा हे गोल निघून जाईल ना पॉलिश.
हा ह्या बांगड्या
काय असलं का कार्यक्रम मग घालता येतं ना.
हा, मग कार्यक्रम वगैरे
हा
बांगड्या
असला तर चांगलं वाटतं.
आता डोळे जेवण आहे मग पुढं मागं असं घालता येईल
राहू दे आपण.
हा, आता
असं.
बरं ठीक आहे.
कार्यक्रम वगैरे आला का मग घाला. छान आहे.
त्यांनी बॉक्स पण दिले दोन, म्हटलं बरं आहे बॉक्समध्ये ज्वेलरी
हा, ज्वेलरी ठेवायला मग काय.
नाही, त्यांना आम्ही म्हटलो आम्ही नाशिकला चाललोय बुवा
ठेवायला चांगलं आहे.
हे बघू बरं कसं.
बॅगीत असं असं, तो म्हटलं धरा बॉक्समध्ये ठेवा, तुटणार नाही बुवा असं.
हम्म.
त्या घाला वाटलं तर
हे बघ लगेच हे झालं.
वेगवेगळं काढून ठेवलं पहिले.
तर ते एवढ्या मोठ्या माझ्या मापाचे आहे मग तुम्हाला.
आम्हाला काय नाही, माझ्याकडे लय बांगड्या मम्मी. हे बघ, ही एक घेतली आहे देवीच्या
हम्म.
हा छान आहे.
याला. त्यांनी सेट करून दाखवला होता अगं.
हम्म. हा, मी बघितला ना व्हिडिओ कॉलवर.
हा हा
देवीला घेतली काही छान आहे.
हे बघ, हा कमरपट्टा एक आहे ऑलरेडी, पण बरं
देवीला. पण मला मला आवडला होता
हे लई छान
यांना
हा.
हा खरंच छान आहे, मस्त आहे
लय छान आहे.
आवडला होता, छान आहे.
कमरपट्टा.
म्हटलं दोनच घेतले
म्हणजे दोन नाही घेतले का कमरपट्टे?
दोन दोन.
अगं, दोन वेगवेगळ्या पॉकेटमध्ये ठेवले, त्याच्यातच आपली पण ज्वेलरी अर्धी.
दोन घेतले ना? हा हा हा, अच्छा.
म्हटलं हे वेगळी कमर, म्हटलं हे जरी काढलं ना तरी एवढा छान वाटेल तो देवीला.
हा, छान आहे बघा कमरपट्टा किती सुंदर दिसतोय. हा,
अगं नाही, सफेद आता आपल्याला तो जो लुक करायचा ना त्या लुकवरती तो पट्टा लय भारी वाटणार आहे.
हा हे बघा, हे एक असं देवीचं चिन्ह आहे आणि हा हार आहे.
चपला हाराचा.
नाही चपला हार नाही हो, वेगळाच आहे.
हा
साऊथ
साऊथ इंडियन पॅटर्न आहे.
वेगळा.
इंडियन, हा हा साऊथ इंडियन पॅटर्न हा आपल्याला घेतलाय.
हम्म.
आणि ही ठुशी,
ह्या आहे ना, आम्ही त्यांना बोलली, म्हटलं काठपदराच्या साडीवर छान
हे बघ
हम्म.
वाटेल ना मंगळसूत्र सारखं घालायला.
ही ठुशी, ही लय छान आहे.
हम्म. लय सुंदर आहे ही ठुशी, काहीतरी वेगळं आहे, युनिक आहे.
हे बघा ठुशी घेतली आहे, दोघींना सेमच आहे, एका पॉकेटात वेगवेगळी आहे.
हम्म. हम्म.
बघू.
मला आवडली, म्हटलं वेगळं आहे. आणि ना दरवेळेस नाही देवी, हा ही देवी नाही, अशी
देवींना आहे ना ते.
छान आहे.
या वर्षी हा यावर्षी देवींना घालू, पुढच्या वर्षी आम्हाला घेऊ.
देवीची आम्हाला सोनारी पुढच्या. आणि हा एक सेट घेतलाय देवीला.
परत गेलो का मग आपण परत देवीला नवीन घेऊ.
चालेल.
हा, मग देवीला आपण दरवर्षी नवीन घेऊच ना काही ना काही.
घेतोच ना काही ना काही नवीन आपण. आमचं देवीचं अजून वरच्या बॉक्समध्ये पण सगळं सामान आहे, आता ते काढायला लागेल हळूहळू.
वरती पण खूप ज्वेलरी आहे, ती पण दाखवू आम्ही तुम्हाला मागच्या वर्षीची.
हा पण देवीचाच आहे ना?
हा पण देवीला घेतलाय.
हा, हा पण देवीचा आहे.
हे बघा,
दाखव मी
छान आहे ना?
तो सरळ करायला लागल.
दुसरं दाखव.
हा छान आहे, मला हा आवडला, थोडा भरीवरचा आहे एकदम.
भरीव आहे, असा भरीव वाटतो मोठा हार.
हिच्या याच्यात हे झालं.
हा कंबरपट्टा लय आवडला मला.
हा कमरता हे ना, हे मण्यांचं ना म्हटलं तर सगळं गोल्डन गोल्डन, थोडं काळं पण नाही का, असं पोथी सारखं छान वाटल.
हा हे हे खूप छान आहे मण्यांचं हे. हा हा छान वाटत.
ते पण माझ्याच चॉईस होतं. ही दुसरं घेत होती.
हा हे आणि हा सगळ्यात जास्त भारी हा हार, काय ग, चंद्रकोर, चंद्रकोर पॅटर्नचा, तो पण सेम घेतलाय दोघींना.
देवी चंद्रकोर.
हम्म. छान आहे.
मम्मीचे कानातले हार,
कानातले नाही, हार याच्यावर कानातले होते, मग वेगळे नाही घेतले, म्हटलं घालता येईल हे पण कानातले.
हार आहे ना? हा ठीक आहे ना, हे पण असे.
हे बघ, हे सेम सेम दोघी.
चांगला आपण चंद्रकोर हार.
आपण चंद्रकोर पैठणी घालू
आपण गळ्याला छान आहे, बरोबर
हा
ना
दिसतो.
चंद्रकोर, हा मागच्या वर्षी देवीची पैठणी घालणार आहे आम्ही, तर त्याच्यावर हे दोन हार.
हा, मागच्या वर्षी आम्ही देवींना आहे ना चंद्रकोर पैठण्या घातल्या होत्या ना, तर त्या पैठण्या आम्ही ह्या वर्षी घालणार आहे.
हा आम्ही ह्या वर्षी घालणार आहे. हे बघा, हे दोन हार घेतले त्याच्यावर, सेम सेम आहे चंद्र.
तर मग त्याच्यावर असं दाखव. 100 रुपयाला सगळं 100-100 मध्ये.
मस्त आहे. हा ना, कानातले ते छान आहेत बाय.
किती सुंदर आहे.
हे बघ ना, ही सगळ्यात भारी, मला लय आवडली ही नथ. आता डोहाळे जेवण आहे, त्याच्यामुळं नथ आणली आहे. आहोची घालून झाली, आता आईची नथ घालायची.
आईची आई बघू.
आणि नाजूक आहे अगं, एकदम छान आहे,
म्हणजे आवडची म्हणजे
मला तेच वाटलं, त्याच्यावर आहे ना आई नाव आहे असं.
लय छान आहे ती नथ. आई नाव आहे त्याच्यावर.
डोळ्याच्या दिवशी घालायला त्यांना बोलली, बघा काही भेटलं तर घाला नजर असं.
हा
छान आहे.
छान आहे ना, बघायची कशी दिसते.
हे म्हणता आहोची घालून झाली, आता आईची घालायची.
नाही नाही, तिला आहोचीच घ्यायची होती.
ती बोलत होती.
तिला म्हणलं आता किती वेळा आहो आहो करते म्हटलं, आता आईची घाल म्हटलं.
हे बघा, हे पण आहे, दोन्ही देवींना सेम सेम घेतलंय.
हा, आता आई होते ना ते. बरोबर आहे ना अमोलचं.
छान आहे, नाजूक आहे अगं, आणि वाटणार नाही मेकअप केल्यावर.
हा नाजूक आहे बघा,
हा.
सुटलंय का?
सूट करते चेहऱ्याला. म्हणजे ना असं मला वाटलं होतं की मोठी नको व्हायला, तिथं आपल्याला फोन मधून कळत नाही ना साईज.
हा मी पण घालून पाहिली ना ती, म्हटलं नाही का लय मोठी दिसते.
माझं पाकिट कुठे आहे?
ऋतू होती ना घ्यायला. हा पण हार छान आहे.
हा देवीचं
हे देवीचं आहे, ही पण दोन सेम सेम, सगळं सेम सेम, दोन्ही देवींना सेम सेम घेतलंय ना, आम्हाला पण सेम सेम घेतलंय.
त्याच्या खालीच
हा हार बघ.
कोणता हा?
हा कोणता आहे डिझाईन?
असं पेंडंट म्हटलं, हे हा ही ठुशी घातली का त्याच्यावर तो हार छान
हा
त्याच्यावर तो खाली घालायचा असं.
दिसेल.
हा याचा आहे ना, काय म्हणतात त्याला?
देवीचा आहे हा मम्मीला पण त्या दोन्ही दुसऱ्या ह्याच्यात आहे ना सेम सेम.
मम्मीला पण घेतला ना, थांब ना, ब्राऊन याच्यात आहे.
हा पण आहे, याचं पण मोकळं करायला लागेल.
नाही ते माझ्या अमोलला तुला मुलगा झाला का मग देवीला मी मस्त लक्ष्मी हार घेईल सोन्याचे.
बाबो अहो, असं नका बोलू आधीच.
नाही, खरंच बनवायचे. मला पण हार बनवायचे. मग मी आता तुम्ही करायला लागले तर पण बनवते.
बनवायचंय यांना मी म्हणत होती मम्मीला अंगठी घ्यायची काही, म्हणता मम्मीला नकली नको, असली अंगठी करू.
खरंच घ्यायची मला असली अंगठी. देवपूजा करतो ना त्याचं पुण्य भेटतं हातात सोन्याची अंगठी असल्यावर.
हे बघा, हाय सेम सेम
आम्ही ते डिझाईन बदलायला दिल्या तर तशाच आहे का हो?
नाही, झालंय ना.
झालंय ना, आणू घेऊन यावं लागेल ते आता.
देवीचं आहे. मागच्या वर्षीच्या पण याच्यावर देवीचं चिन्ह आहे.
ते ना अमोल, तू पण पोती वाचताना तुझी पण अंगठी घालायची सोन्याची बरं का, त्याचं गुरु आपलं हे भेटतं, आपल्याला फळ भेटतं. मी ना कथेत ऐकलं म्हणून माझ्या तेव्हा लक्षात आलं, नाही तर मला एवढं माहिती नव्हतं.
हो,
मला कमरपट्टेच लय आवडते
कमरपट्टा छान आहे,
कमरपट्टा खूप सुंदर आहे देवीला, खूप छान
खूप, म्हणजे खूपच
छान दिसेल ना
दिसतोय.
सुंदर आहे.
आणि रेड कलरचं फुल आहे ना, तर
या वर्षी. म्हणजे
हा,
रेड कलर कशावर पण
त्याच्यामुळेच
छान दिसत.
मॅच होतो ना तो, मोस्ट ऑफ असे काठ वगैरे आणि उठून दिसतो.
मागच्या वर्षी ना, मागच्या वर्षी बसलेल्या देव्या होत्या, पण मागच्या वर्षीचे पण कमरपट्टे, पण ह्या वर्षी परत आवडले, परत घेऊन आलो.
मागच्या वर्षी फक्त मुखवटे होते.
हा,
मागच्या वर्षी फक्त मुखवटे होते, त्याच्यामुळं कमरपट्टा लावायची काही वेळच नाही आली.
आणि अशी ज्वेलरी ना,
नाही तरी आपण लावलेला होता कंबर पट्टा मागच्या वेळेस खालून
नाही नाही, नव्हता लावला.
लावला होता, लावला होता,
खालून लावलेला होता. आईने आणला तर परत आई म्हणेल मी एवढा लांबून आणला आणि लावला नाही. आपण फक्त खालून तो असा लावलेला होता तो.
लावलं होतं.
हा, ही बघ, ही मम्मीने आणली.
आणि ना मेन म्हणजे असं हे जे आहे ना, ही ज्वेलरी ही नाशिकला भेटलीच नसती आपल्याला, इतके युनिक पॅटर्न,
नसते. हे सगळी वेगळी युनिक आहे.
ओय, सरळ करा.
युनिक डिझाईन्स.
ही मम्मीने आणली आहे. छान आहे ना, तीन पदराची.
ही पण वेगळी डिझाईन आहे काहीतरी.
ही वेगळी आहे. हा, म्हटलं ते आता आहे दोन्हीकडे, दोघींकडे पण आहे ते वेगळे हार, मग बरं ना, ही छान वाटते असं
बघा.
हम्म.
घालून पहा.
छान वाटते. जाऊ दे आता दोघे जेवणाला घालीन.
एक दाण्यासारखं. हा नाही, हा ती तेव्हा पण घालता येईल ना तुम्हाला पण. आपले साड्या सेम आहे ना चंद्रकोर.
डायरेक्ट करून घालायचं वाटतं.
हा, चंद्रकोर.
आपण आहे ना तिघी पण चंद्रकोरची साडी घालू. आम्ही आमच्याकडे हिरवी आणि तुमची ती लाल
हा.
ते नीट सरळ करायचं पूजा.
नाही का, ती आपण तिघी पण घालू सोबतच. मग तेव्हा तुम्हाला हा हार घालायला.
ते लय अवघड पण नाही लय बनवणं हा नाही.
काय?
दर महिन्याला दोन दोन
हा,
हे बघा किती छान
तीन तीन मणी घेत
किती छान दिसतंय,
दिसतीये, लय सुंदर
राहायचे
छान दिसतंय ना.
दिसतीये,
एक सारखे, दोन दोन तीन तीन मणी घेत राहायचे सोन्याचे.
हो, बघा ना, छान दिसतंय ना.
हम्म.
किती छान दिसते बघा.
हम्म.
एकदम असं नाही का राणीहार सारखं, राणीहार सारखं वाटतंय.
राणी हार सारखं वाटतंय. अजून काय आहे याच्यात?
ते पण छान आहे, ते पण छान आहे.
देवीच आहे ते पण. का दाखव ना ते पण.
ते पण दाखव. हे बघा, हा एक.
हा, आमच्या इथल्या.
हा, इथं देवी बस तिथंच घेतलं ना.
हम्म.
नाही, यातला मोठा नाही घेतला का?
नाही ग.
नाही ग, मोठा 300 वाला होता.
हा का? हा बसेल का पण?
मग
हा ना, इथून कट करायला लागतो.
बसेल.
दरवर्षीचे हे हार असेच राहते त्यांचे,
असेच राहतं ना, कट करून
हा,
आणि मागं कट करून
दोरा वगैरे बांधून
तेवढाच
दोरा लावून.
घेतो.
मापाचा तो, मोठा नाही येत त्याच्यात.
कोणत्या देवीला?
अच्छा.
हा, इथे मंडळाची देवी आहे, तर मंडळाच्या देवीसाठी पण हार घेतलेला आहे
आपल्या त्या
मामाच येत.
हा,
मामान त्यांच्या इथं.
त्यांच्यातर्फे गणेशने घेतली, यांच्यातर्फे.
गणेशनी घेतलंय ते.
हा का, गणेश मामा.
हा, आहोंनी ना त्यांच्यातर्फे घेतली देवीला.
हे बघा, हा एक मोठा हार आहे.
आरती करते.
मग हा मी घेतलाय.
हा लक्ष्मी हार सारखा, चक्रहार, लक्ष्मी हार आहे.
हा मी घेतलाय देवीला तिथंच.
छान आहे.
मोठी ना तिथली देवी, त्याच्यामुळे हा हा बरोबर होईल.
हा, देवीची मंडळाची मूर्त मोठी असते ना, मग त्या हिशोबाने.
हा, मोठी.
हे ठुशा
आणि ना त्यांची खूप इच्छा होती की देवीला ना बांगड्या त्यांना मागच्या वेळेस भेटल्या नव्हत्या, तर ह्या वर्षी मग आम्ही डोकं लावलं की ही जी ठुशी आहे ना ही आपण अशी बांगडी म्हणून घालू शकतो देवीच्या मूर्तीला.
ठुशा पाय ना किती छान आहे. ठुशी बाई किती छान आहे. हा, ठुशी घेतली आहे, 4 घेतले. हा.
दाखव.
तर मग चार घेतले.
असं असं हातामध्ये हे कर बरं.
मोठी आहो हे बघा, आपला हात छोटा आहे
हा बघा, आणि एकदम
हो, असं असं असं
तुमचा बरोबर आहे, भरीव दिसतंय.
भरीव दिसेल बघा देवीच्या हाताला एकदम भरीव दिसेल ठुशी.
आणि हे बघा, ही पण आहे. 4 घेतल्या तशा, म्हणजे 4 हातांमध्ये नाही, सॉरी 2 हातांना आणि 2 पायांना छान भेटतात.
चार दोन पायांना पण आपण घालू शकतो.
आपण ही फिट करू शकतो इथं असं.
आणि एवढी मोठी नाही भेटत इथं बरं का, एवढी मोठी एवढी जाड नसते भेटली.
हा जाड नाही भेटत आपल्याला एवढं.
मला हे हार आणि हे लय आवडलं, हे छान आहे.
हा
कोणतं?
हे चंद्रकोरचे हार आणि पट्टा लय आवडला, मस्त आहे.
हा, एवढी सारी ज्वेलरी झाली आहे. अजून काय वाटलं तर आता इथं परत अजून इकडे चक्कर मारायचं आहे.
आपलं मन कसं राहतं, आता नाशिकला चक्कर मारला परत काही युनिक दिसलं तर परत
हा,
हे
आपण घेणारच
दिसलं तर परत
कितीला घेतली ठुशी?
आहे.
100
छान आहे ठुशी.
आणि ह्या सगळ्या वस्तू 100-100 रुपयाला, म्हणजे प्रत्येक हार, प्रत्येक ज्वेलरी, कमरपट्टा, प्रत्येक ठुशी सगळं 100 रुपयाला, इतकं स्वस्त होती.
100 100. कोल्हापूरच्या मंदिराच्या बाहेर
हे 2 मिनिटं
हा.
सगळं
इथून वरतून घेतो असं.
<laughs>
आम्ही नाही दिसणार आहे.
टाइम लाईन ऋतू असं वरती बघा सगळेजण.
हो, चांगलं नाही वाटलं.
मग एकदम भारी वाटतंय. अरे फोटो घ्यायचा ना. हे थांब थांब थांब, बघ बघ बघ, एकदम भारी आला.
तिरकं झालं.
हे बघ.
हा पण हा किती छान होता.
अरे
ए मस्त आला फोटो.
हा छान.
हा टाका.
हा.
चला झालंय का?
हम्म.
तर एवढी सारी ज्वेलरी घेतली आहे. अजून आमची बॉक्स मधली ज्वेलरी पण काढायची आहे, ती पण काढू आता हळूहळू.
ती पण कधी कधी दाखवू आपण.
म्हटलं चला आणल्या आणल्या एक्साइटमेंट होती दाखवायची.
हा
<laughs> आता भरून ठेवू आणि नंतर निवांत झाला का परत ती पण ज्वेलरी काढायची, मग ही पण, मग कोणती घालायची, मग अजून काही नवीन वाटली तर परत घेऊ.
हा.
अजून साड्या घ्यायला जायचंय.
हम्म.
ती बॅग दाखव.
आताशी सुरुवात झाली, म्हणजे काहीतरी हळूहळू सुरुवात होते. एकच महिना राहिला आहे तर सुरुवात झाली वस्तू घ्यायला. बघू आता.
चला आता एक एक करून मी सगळ्या वस्तू तुम्हाला दाखवते. त्यासोबतच तुम्हाला सगळ्या वस्तू कशा वाटल्या, ज्वेलरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभ सकाळ.